हरिद्वार हरिद्वार हरिद्वार, हर की पौडी हरिद्वार. गंगा माऊलीचे प्रातःकाल दर्शन, गंगा दर्शन. आजचे पंचांग विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी, दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, अश्विन मास शुक्ल पक्ष, तिथी एकादशी, पाशांकुशा एकादशी, नक्षत्र श्रवण, योग घृती, करण वाणिज्य, चंद्र राशी मकर, राहू काळ सकाळी दहा सत्तेचाळीस पासून तर बारा सोळा पर्यंत. पांकुशा एकादशी. हर हर गंगे नमामि गंगे, हर हर गंगे नमामि गंगे, गौरी शिवशंकर संगे, गौरी शिवशंकर संगे, हर हर गंगे नमामि गंगे, हर हर गंगे नमामि गंगे.